जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. सद्गुरु गोपीचंद सद्गुरु गोपाळ बाबा महाराज की जय.
राक्षस कपट गुप्त घाती छळोनी वानरात मारिती, त्याशी निर्दळावया प्रयुक्ती जाणयुक्ती विभीषण.
असो या ठिकाणी स्वतः असणारे ऐकणाऱ्या श्रोते लोकांना स्वतः असणारे बिभीषण असणारे स्वतः असणारे लंकेत आहेत आणि स्वतः असणारे 18 पद्म वानर 72 कोटी रीस असे असणारे पूर्ण सैन्य प्रभू रामचंद्राचं सैन्य आपल्याकडे येत आहे आणि ती स्वतः असणार त्यांचं स्वागत म्हणून सिनी त्यांचा असणारा सत्कार म्हणून सिनी बिभीषण पुढे झालेले आहे. त्यावेळेस स्वतः असणारे हे वानर होते, वानर होते तर ते माकड होते. माकड चाळे करण्यात आणि वानरात काहीच एक बदल नसतो. तसे असणारे लंकेत प्रवेश केल्याबरोबर प्रत्येक वानरानं आपापल्या बुद्धीनं, आपापल्या विचारानं, आपापल्या कर्तबगारीला त्या ठिकाणी असणारे मोठे असणारे अगोदरच असणारा पहिलंच होता असणारा पहिलाच फाल्गुन मास आलेला होता. कारण पहिलंच असणार एवढा क्रोध आलेला होता, कारण सीता माता शक्ती असणारी स्वतः असणारी त्या होता राजा रावणानं लंकेच्या राजानं स्वतः असणार ह्या श्रद्धेत असणारे जी भाव होता, भक्ती होती, ती भक्ती असणारे सीता मातेला घेऊन गेलते. म्हणून त्याला असणारा पूर्ण वानराला लक्षात आलं होतं की बाबा स्वतः आपली शक्ती आहे, आपली आई आहे, आपली असणारी माता आहे, ही त्यांना असणारी त्यांना घेऊन गेलेले. ही स्वतः असणारा वानरांच्या डोक्यात असणारा भरलेलं होतं आणि ते भरलेलं असताना लंकेत गेल्याबरोबर काय करावं आणि कसं करावं हे देवभाव विसरले आणि अनेक त्या रागाच्या भरात काय करू लागलेले आहेत पुढं.
सगत निर्बंधन करू जाणत चौघ प्रधान, सेवे घेऊन वानर गण पुढे विभीषण निघाला.
त्यावेळेस स्वतः असणारा वानर सैन्य आलेलं आहे, प्रभू रामचंद्राचं सैन्य आलेलं आहे आणि प्रभू रामचंद्राचं सैन्यांचं असणार आपलं असणारा निर्दळन करणार आहेत, आपल्या लंकेचं वाटोळ करणार आहेत, आपली लंका असणारी धुळीत मिसळणार आहे. हा भाव त्या स्वतः बिभीषणापाशी प्राप्त झाला आणि ते भाव प्राप्त झाल्यामुळं स्वतः वानर आहे, त्या वानराकडे स्वतः असणारे बिभीषण दृष्टी फिरू लागलेले आहे.
पाणी विभीषण त्या पुढे राक्षस तृण तव त्राण सन्मुख येऊ शके कोण प्राण सांडिती.
त्यावेळेच स्वतः असणारे एवढे एका चढीत एक असे असणारे राक्षस आहेत, राक्षस असणारे मी मी म्हणणारे, त्या ठिकाणी देवानं दिकांना सुद्धा काही कृत्य करता येत नाही. असे राक्षसांचे एका चढीत एक राक्षस आहेत. पण हे वानर आहेत. देवाला जरी त्या राक्षसानं जिंकलेला असलं तर वानराला राक्षस रावण जिंकू शकत नाही. कारण वानर ही असणारे वेगळेच कृत्य आहे. कारण त्यांचे असणार भाव श्रद्धा असणारे पूर्ण राममय बनलेली होती, रामाच्या संगतीत होते आणि रामाच्या संगतीत असल्यामुळं देहभाव विसरून भक्तीचा मार्ग त्यांना प्राप्त झालेला होता. आणि भक्तीच्या मार्गामुळं राक्षस असणारे गवताला जी किंमत आहे तिथे एका चढीत एक मोठमोठे भले भले राक्षस होते, त्या राक्षसांना किंमत राहिली नाही. कारण वानरा पुढं कितीही मी मी म्हणणारा असला तरी तुच्छ आहे, असं या ठिकाणी नाथ महाराज सांगतात.
विभीषण पुढे जाता श्रीराम संगे हनुमंता, त्यासी जीवन नदी सर्वथा एक तत्वता विचारा.
त्यावेळेस स्वतः प्रभू रामचंद्र हनुमंताच्या असणाऱ्या खांद्यावर बसलेले, हनुमंताबरोबर असणारे प्रभू रामचंद्र आहेत, पण वानर असणारे ते हनुमंताचा वेग माग टाकला आणि त्या हनुमंताच्या वेगाच्या पुढे असणारे वानर लंकेत असणारे पोहोचलेले. आणि तशी अवस्था, एवढा वेग, एवढा सद्भाव आणि इतका वेग असणारा त्या वानरापाशी प्राप्त झाला, वानराला प्राप्त झाला. मग मानव देह असून आपल्याला तेवढा वेग घेणं हे मानवाचं कर्तव्य आहे. मानवानं ती वानराची जी कृती होती, वानराचा जी स्वभाव होता, वानराची जी कर्तबगारी होती, हे असणारा देह असणार, ज्ञान असणार आणि असणारा मानव देह म्हणून घ्यायचं असेल तर तसं समदृष्टी व्हावं लागते. तर तितका वेग, जेवढा वानराचा वेग होता, जेवढे वानराने कर्तबगारी करून दाखवून लागले होते, तेवढा भाव असणारा मानव देहापाशी प्राप्त होतोय, करावं लागतोय. आणि तेवढंच ज्ञान माणसालाच आहे, इतर योनीमध्ये असणारा ज्ञान नाही. आणि ज्ञान नसल्यामुळं मानव देहाला ज्ञान आहे तर निश्चितच मानव ध्यान जसं वानराला जेवढा आनंद झालेला होता, वानराला जेवढे प्रभू रामचंद्राचं भक्तिपूर्वक कार्य करायचंय हा भाव त्यांच्यापाशी प्राप्त झालेला होता. त्यांच्यामुळे असणारा मनाचा वेग माग टाकला आणि स्वतः शरीराचा वेग तेवढा वानरानं लंकेत घेतला म्हणून सांगतात.
पुढे जाता चळून राक्षसी केली आघाता, व्यर्थ जीवित्व पुरुषार्थ पाहुणे अनर्थ ते
त्यावेळेस स्वतः असणारे मोठमोठे राक्षस होते, मी मी म्हणणारे, पण ते वानरापर्यंत मी मी म्हणणारे राक्षसाचं काही सुद्धा चाललं नाही. सगळा पुरुषार्थ असणारा स्वतः असणारे वानर करू लागलेले आहेत. बाकी असणारे जी राक्षस मी मी म्हणणारे होते त्यांचा विलास त्यांच्या पुढे चलाना आणि ते असणारा तेवढा विलास चलाना, मी मी म्हणणारे असणारे त्यांना असणारे तोंड पालते घालायची वेळ आली. त्यांचे असणार कोणताच कार्य त्यांना यशस्वी होईना, हा भाव त्या ठिकाणी नाथानं सांगितलेला आहे.
मारिल्या जाना मीच सोय सांडू प्राण, कोण कैल सीता सोडवण तिदानो.
वानर बोलत होते, वानरला विचार होता फक्त एकच आहे, स्वतः असणारे सीता माता रावणानं चोरून आणली न तर कोणत्या प्रकारे सीतेची सुटका करावी, कोणता प्रयत्न केल्यानं सीतेची सुटका होईल, हा भाव एक ठाम मत त्या वानराचं झालेलं होतं.
लागे साक्ष पेशी रघुपती बिभीषण धरणी हाती, बैसविलापना प्रति कृपा मूर्ती कृपाळू.
तसा भाव प्रत्येक वानरापाशी झालेला होता. अशी अवस्था वानरापाशी त्या बिभीषणाचं काही सुद्धा कृत्य चलत नव्हतं. म्हणून ज्या ठिकाणी हनुमंत आहे, ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहे आणि ज्या ठिकाणी असणारा सद्भाव विवेक आहे त्या ठिकाणी असणारा बिभीषण गेला. प्रभू रामचंद्रानं स्वतः बिभीषणाला पाहितलं आणि बिभीषणाला पाहितल्यानंतर स्वतः बिभीषणाच्या हाताला धरलं आणि ते स्वतः प्रभू रामचंद्र, हनुमंत, लक्ष्मण, सुग्रीव, नळ, नीळ, जांबुवंत ही जी विचारवंत लोक होते त्या बिभीषणाच्या सभेत असणाऱ्या त्या सभेत बिभीषणाला घेतलं आणि सभेत घेऊन काय त्या ठिकाणी प्रयोजन झालंय ते ऐका.
करू दाढीले चौघे प्रधान, तेही अतिशय सावधान विचक्षण
त्यावेळेस एका चढीत एक असणारे बुद्धिवान होते, एका चढीत एक शक्तिवान होते, एका चढीत मी मी म्हणणारे होते, असे असणारे योद्धे होते आणि ते युद्ध करणारे त्या भावनेत होते. ते या ठिकाणी बिभीषण असणारा स्वतः असणारा त्या ठिकाणी आलेला आहे आणि बिभीषणाच्या विचाराला विचार त्या ठिकाणी काय होतो, काय विचारात आहे, काय करते करतात ते पुढं ऐका.
फळमुळ जळ संभारी बैसल्या रावणाचारी स्वानंद करी डुलाता.
त्यावेळेस स्वतः सद्भाव सद्विवेक असणारा आणि सद्विचार असणारा रत्नाच्या खाणी, जसे रत्न पारखे असणारे रत्नाच्या खाणीला असणारे पारखीतात, तसे असणारे सद्भाव सद्विवेक सद्विचार आणि सत्य आहे तेच आचरण करणं हे असणारे साधू संत आहे. आणि ते साधू संतांच्या भावनेनं एका ठिकाणी बिभीषण आदी करून स्वतः असणारे वानरगण त्या ठिकाणी बसलेले आहेत.
राम समुद्र परतटी सुग्रीव सैन्य वानर कोटी बैसला देखोनी जगजेटी केली पुष्पवृष्टी सुरसिद्ध.
त्यावेळेस स्वतः प्रभू रामचंद्र देवाचा देव असणारा प्रभू रामचंद्र आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या असणाऱ्या संगतीला सद्भाव सद्विवेक आणि सत्य विचार असणारे असे कृत्य असणारे सद्भाव असणारे साधू आहेत आणि साधू संत आहेत आणि त्या साधू संत समवेत स्वतः असणारे प्रभू रामचंद्र आहेत. आणि ही दृष्टी असणारे कुणाला कळालं? 33 कोटी देवांना. आणि 33 कोटी देवांना देव आणि असणारे संत एका ठिकाणी आले. देव संत भेटले की स्वर्गातल्या लोकांना आनंद झाला. आनंदाच्या भरात त्या ठिकाणी फुलांची वृष्टी केली आणि मुखानं असणारा प्रभू राम
भगवान
असे असणारे जय जयकार केलेला आहे, फुलांची वृष्टी केलेली आहे. असा त्या ठिकाणी सद्भाव आहे, सद्विवेक आहे, त्या ठिकाणची कृत्य त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
शत्रू जनानी समर्थ पृथ्वी समुद्र में खाली निमित्त प्रतिपाळावया तू समर्थ सुरगर्जा स्वानंदे.
त्यावेळेस स्वतः असणारे साधू संतांचं रक्षण होईल, साधू संतांचा सद्भाव असणारा जिंकल्या जाईल, ब्राह्मण असणारा, गायी असणारे आणि स्वतः असणारे हे स्वतः असणारे सगळे संत वर्ग असणारा, सत्याचा मार्ग असणारा आता निश्चितच आपल्याला प्राप्त होईल आणि निश्चितच आपला असणार यशस्वी आपण होतो. हा भाव त्या ठिकाणी देवांना असणारा प्राप्त झालेला आहे.
दास.